क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण अवतीर्ण होतो आहे. आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री आणि बंदरे मंत्री, त्यासोबतच परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे आणि सर्व मान्यवर यांचं मंचाकडे आगमन होत आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टोम अनुराधा आयरेकर, कोल्हापूर जिल्हा विजयी.
संपलेल्या कुस्तीमध्ये
नेहा मडके, सांगली.
सुस्वागत.
नेहा मडके, सांगली जिल्हा.
मॅट क्रमांक 2 चालू कुस्तीनंतर
कोल्हापूर शहर.
अमोल वालगुरे,
महाराष्ट्र राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण आणि बंदरे मंत्री आणि परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांचं मंचाकडे आगमन होत आहे. भाऊंचं मनपूर्वक शब्दसुमनांनी स्वागत. त्यासोबतच आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अनेक मान्यवरांची मांदियाळी इथे येते. सर्व मान्यवरांचं मंचाकडे मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र राज्याचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण आणि बंदरे मंत्री, त्यासोबतच परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांचं मंचावर आगमन झालंय. भाऊंचं मनपूर्वक शब्दसुमनांनी स्वागत.
स्वराज आवारे, नाशिक ब्लू कास्टोम.
नेहा मडके, सांगली, हात वर करायचं. आणि श्रद्धा कुंभार, कोल्हापूर शहर.
उदगीर नगरीचे उद्गाते आणि त्यासोबतच आपल्या उदगीर नगरीमध्ये अनेक राज्यस्तरीय भव्य दिव्य महोत्सव खेचून आणत आपल्या या जन्मभूमीला महाराष्ट्र राज्याच्या सर्वात नकाशामध्ये ठळक स्वरूपामध्ये अधोरेखित करणारे व्यक्तिमत्व, आपल्या सगळ्यांचे लाडके महाराष्ट्र राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण व बंदरे मंत्री, त्यासोबतच परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांचं मनपूर्वक शब्दसुमनांनी स्वागत. भाऊंनी अतिशय भव्य दिव्य स्वरूपात आपल्या उदगीर नगरीमध्ये अनेक महोत्सवाची मांदियाळी आणि पर्वणी आपल्या सगळ्या उदगीरकर, लातूर जिल्हा आणि एकंदरीतच मराठवाड्याला भूषण केलं आहे. नुकताच भाऊंनी महासांस्कृतिक महोत्सव राज्य महाराष्ट्र सांस्कृतिकचा 1 मार्चला केला. त्यापूर्वी आपण सगळ्यांनी जानेवारीमध्ये अनुभवलेला भव्य दिव्य राज्यस्तरीय युवा महोत्सव आणि आता तिसरं होत असलेलं हे भव्य दिव्य उपक्रम स्तुत्य असा हा स्वर्गीय खाशाबा जाधव राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा. या भव्य दिव्य स्पर्धांना खेचून आणले भाऊंनी आपल्या या उदगीर नगरीमध्ये. एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट आपल्या माननीय लाडक्या क्रीडा मंत्री महोदयांसाठी. एकदा सर्व क्रीडा प्रेमींना मी म्हणेल की टाळ्यांचा कडकडाट व्हायला हवा.
सुस्वागतम मंडळी. माता आणि माती या दोन शब्दांमध्ये फक्त आणि फक्त एका वेलांटीचा फरक असतो. माता जिच्या पोटी आपण जन्म घेतो आपली ती आपली आई आणि माती जिच्या उदरामध्ये आपण कायमचे विसावतो ती मातृभूमी. या दोन्ही मातृवंदनाशी नाळ बांधलेले व्यक्तिमत्व म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण आणि बंदरे मंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांच्याद्वारे आयोजित आणि अर्थातच आपल्या सगळ्यांच्यासाठी खूप आनंदाची पर्वणी असलेला भव्य दिव्य महोत्सव क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ द्वारा आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2023 आणि 24 आजचा हा दुसरा दिवस, दुसरं पुष्प. आजच्या या दुसऱ्या दिवसाचं आणि पुष्पाचं औचित्य आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण आणि बंदरे मंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे मंचावर आहेत. अर्थातच त्यासोबतच अनेक मान्यवरांची मांदियाळी आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचं नाही तर भारताचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन आणि सर्व आपल्या सगळ्यांच्या समोर इथे झालेलंच आहे. आता आपण घेतो मान्यवरांचा सन्मान.
काढा बाजूला. साक्षी पवार मागवायचं पवार.
आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण आणि बंदरे मंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांचं मंचावर आगमन झालंय. त्यांचं मनपूर्वक शब्दसुमनांनी संयोजन समितीच्या वतीने स्वागत. त्यासोबतच आज खास आपल्या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित असणारे माननीय श्री संजय सबनीस सर, क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय उपसंचालक, त्यासोबतच माननीय श्री उदय जोशी सर, उपसंचालक क्रीडा व युवक सेवा संचालनालय, माननीय युवराज नाईक सर, उपसंचालक क्रीडा व युवक सेवा संचालनालय, त्यासोबतच माननीय प्रशांत पाटील सर, कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लातूर जिल्हा आणि त्यासोबतच माननीय रमेश पाटील सर, या सर्व मान्यवरांची मांदियाळी आहे. त्यासोबतच पैलवान माननीय श्री आझाद काजी सर, मल्लसम्राट उत्कृष्ट कुस्तीपटू म्हणून राज्य संघटनेने खास त्यांना या उपाधीने कुस्ती सम्राट म्हणून दिलेली आहे. त्यासोबतच कुस्तीगीर संघटनेचे ते उपाध्यक्ष आहेत. आज यांचंही आगमन इथे झालेलं आहे. माननीय पैलवान संदीप अप्पा बोंडवे, कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ यांचंही आगमन झालंय आणि त्यासोबतच माननीय ज्येष्ठ पैलवान बापू लोखंडे या सर्व मान्यवरांची मांदियाळी मंचावर आहे.
रायगड निळा कास्टो.
चालू कुस्तीनंतर Kiran Satre Solapur red costume, Harshad Danole Kolhapur blue costume.
माननीय मंत्री महोदय, आपल्या सगळ्यांचे लाडके संजय भाऊ बनसोडे यांचे कार्य आणि कार्यगौरव आपल्या सगळ्यांच्यासाठी वाखाणण्यासारखं आहे. नागरिकांचं आरोग्य हेच ईश्वर सेवा मानून माननीय भाऊने ट्रामा केअर युनिटची आपल्या इथे नेतृत्व घेत, तसेच त्यांनी आतापर्यंत त्यासाठी कोरोना काळात ऑक्सिजन टँक, त्यासोबतच 10 पेक्षाही जास्त रुग्णवाहिका असे भरीव योगदान दिले.
संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टो Govind Bagade Sangli चितपल्ली विजयी.
MIDC मधून मंजूर घेऊन त्यांनी अनेक संघातील तरुणाईच्या हातातल्या कामांना महत्व दिलं, महापुरुषांचा सन्मान, त्यासोबतच आदर्श नगर पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि कैलासवासी Naik पुतळा अशा विविध कामांना भरघोस पद्धतीने कार्यान्वित केलं.
चला Kiran Satre Solapur red costume, Harshad Danole Kolhapur blue costume. चला पहिलवान.
नळेगाव रोडवरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण केलं. अशा अनेक भव्य दिव्य कामाला कार्यान्वित करत आपल्या घोषणांना प्रत्यक्ष कार्यकृतीत आणणारे उक्ती आणि कृतीचा सुरेल मिलाप म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण आणि बंदरे मंत्री, त्यासोबतच परभणीचे पालकमंत्री, आपल्या सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व माननीय संजय भाऊ बनसोडे.
97 किलो पुढे पैलवान तयार 97 किलो.
चालू कुस्तीनंतर अंकिता जाधव लातूर, शेजल पाटील रायगड. 57 किलो तयार आहे. 57 किलो नंतर 62 किलो, 62 किलो नंतर 72 किलो.
61 किलो आता कुस्ती येईल. अमोल वालकुडे
अतिशय भव्य दिव्य सोहळा.
पुणे शहर लाल कास्टूम, अमित साळवी कोल्हापूर जिल्हा निळा कास्टूम.
स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2023-24 चा आजचा दुसरा दिवस, दुसरं पुष्प. आजच्या या दुसऱ्या दिवसाचं खास औचित्य म्हणजे काल झालेल्या स्पर्धांचा आणि अर्थातच कुस्तीपटू जे विजेते आहेत त्या विजेत्यांचा सन्मान भव्य दिव्य स्वरूपात आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण आणि बंदरे मंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांच्या शुभ हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. मान्यवर, आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा मंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांचं मंचावर आगमन झालेलं आहे.